कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार, गुड इव्हनिंग. आपण आता आज चोवीस जुलै संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि आपण राधानगरी धरणाच्या स्वयंचलित दरवाजाजवळ आहोत. गेल्या एक दीड दोन तासामध्ये बरेचसे कोल्हापूरमधून कॉल येत आहेत की राधानगरी धरणाचे दरवाजे उघडले का. बरेचसे व्हायरल व्हिडिओ होत आहेत की एक दरवाजा उघडला, दोन दरवाजे उघडले. तर आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची सूचना आहे की राधानगरी धरणाचे एकही दरवाजा आज आत्तापर्यंत उघडलेला नाही आहे आणि लवकर उघडण्याची शक्यता पण नाही आहे, कारण अजून धरणाची लेवल तीनशे चव्वेचाळीस पॉईंट बासष्ट ही आत्ता आहे. तीनशे सत्तेचाळीस पॉईंट पन्नास एवढी लेवल झाल्यानंतर धरणाचे दरवाजे उघडतात, त्यामुळे कुणीही पॅनिक होऊ नये. पावसाचा जोर दुपारपासून पुन्हा वाढलेला आहे. आपण बघू शकताय पाऊस आणि वारा प्रचंड प्रमाणात या ठिकाणी आहे. त्यामुळे सर्वांना एक अतिशय आग्रहाची आपली विनंती आहे की सर्वांनी प्रशासनाचा जे काही सूचना दिली त्या.